बाजारामध्ये आलेली आहे. ती लस देखील आपण देऊ शकतो. साधारणतः 3900 रुपयांची लस आहे SM sir. ही आपण पत्रकार बांधवांच्यासाठी किंवा त्यांच्या मुलींच्यासाठी, म्हणजे आता तर आपण सगळे मोठे झालेलो आहोत, विशेषतः महिला भगिनी असतील किंवा त्या म्हणजे आपल्या मुली असतील 9 ते 14 वयोगटातील, जर आपण एखादं शिबिर घेतलं तर ही 3900 रुपयांची लस अगदी मोफत, पण निवडक आपले जी काही शिबिर असतील त्याच्यामध्ये तुम्ही सांगा, ही लस मोफत उपलब्ध करून द्यायची ग्वाही देखील आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो, कारण या सर्वायकल कॅन्सरचं प्रमाण खूप मोठं वाढलेलं आहे. यासोबतच मित्रांनो, प्रामुख्यानं मला तुम्हाला सांगायचं, या ताणतणावाच्या सगळ्या जीवनामध्ये मी जे सांगितलं, हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे, म्हणून हृदयाच्या संबंधित कुठलीही सर्जरी असेल, ब्रेनच्या संबंधित कुठलीही सर्जरी असेल, पॅरालिसिसचा अटॅक असेल, ब्रेन हॅमरेज झालं, मेंदूमध्ये रक्तस्राव झाला, अशा शस्त्रक्रियांना आता CM relief फंडच्या माध्यमातून मदत मिळते. त्यासोबतच नी रिप्लेसमेंट असेल, हिप रिप्लेसमेंट असेल, ज्याला गावाकडे आपण बोली भाषेमध्ये वाटी बदलणे म्हणजे गुडघ्याची वाटी बदलणं किंवा कमरेचा बॉल बदलण्याची सर्जरी म्हणतो, ती सर्जरी असेल. त्याच्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवजात जे अभ्रक असतं, अनेक वेळेला आपण बघतो त्याचं वजन लहान असतं, 500, 550, 600 ग्रॅम, अशांना काचेच्या पेटीमध्ये ठेवावं लागतं, ज्याला आपण NICU म्हणतो. अशा नवजात अभ्रकांना, नवजात बालकांच्या साठी देखील आता या कक्षातून मदत केली जाते. त्यासोबतच जी जन्मता मुलं आहेत ज्यांना हृदयाला छिद्र आहे, अशांच्यासाठी 1 लक्ष रुपये दिले जातात. त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे थॅलेसेमिया मेजर पेशंट, ज्या लहान बच्चूंना रक्त चढावं लागतं महिन्यातून एकदा दोनदा, अशांच्यासाठी बोन मॅरो ट्रान्सप्लांट नावाची शस्त्रक्रिया करावायची असते, त्याला देखील तब्बल 3 लक्ष रुपये या योजनेच्या माध्यमातून दिले जातात. त्यासोबतच जी समाजातील मुलं जन्मतः कर्णबधीर आणि मुकबधीर आहे, ज्यांना कॉक्लिअर इम्प्लांट सर्जरी केली तर ही मुलं देखील बोलू शकतात, ऐकू शकतात, शाळेत जाऊ शकतात, समाजाच्या मुख्य प्रवाहात येऊ शकतात. अशा मुलांच्या कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रियेच्यासाठी देखील आता 3 लक्ष रुपये दिले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात शेवटी म्हणजे कुठल्याही प्रकारच्या अवयव प्रत्यारोपण शस्त्रक्रिया, या सगळ्या अवयव प्रत्यारोपण सर्जरीत म्हणजे kidney transplant, liver transplant, lung transplant, heart transplant, hand transplant, या सगळ्या अवयव ट्रान्सप्लांट सर्जरीज म्हणजे ऑर्गन ट्रान्सप्लांट सर्जरीसाठी देखील तब्बल 2 लक्ष रुपये आणि वाढीव मदत 1 लक्ष रुपये असे तब्बल 3 लक्ष रुपये हे मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून दिले जातात. ही देखील एक महत्त्वाची माहिती या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. यासोबतच सगळ्यात शेवटी जाता जाता मी एवढंच सांगतो सर, आता एकनाथजी शिंदे साहेबांची 61 सुरू झाली आहे. उद्याला आपण नांदेडमध्ये कार्यक्रम करत आहोत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये करत आहोत, किंबहुना महाराष्ट्रभरामध्ये आपण देखील मराठी पत्रकार परिषदेनं पुढाकार घ्यावा. समाजातील पत्रकार बांधव असो किंवा सर्वसामान्य नागरिक असो, कोणाच्याही घरात जर अशा पद्धतीने वयवर्ष 1 ते 6 वयोगटातील जन्मतः कर्णबधीर मुकबधीर मुलगा असेल तर त्याच्या मोफत कॉक्लिअर इम्प्लांट सर्जरी आपण ज्युपिटर हॉस्पिटल ठाण्यामध्ये करून देत आहोत.
ज्युपिटर हॉस्पिटल किती सुंदर आणि मोठं आहे हे दिलीपराव आपल्याला माहिती आहे. आणि त्यासोबतच ज्या मुलांना जन्मतः हृदयाला छिद्र आहे असे 0 ते 18 वयोगटातील सर्व लहान मुलांच्या मोफत हृदय शस्त्रक्रिया आपण ठाण्यातल्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये, किम्स हॉस्पिटलमध्ये, SRCC Wadia आणि बालाजी हॉस्पिटलमध्ये, सिद्धिविनायक हॉस्पिटल ठाण्यामध्ये करत आहोत. अशा पद्धतीचं संपूर्ण वर्षभर हा उपक्रम सुरू राहणार आहे. त्यासोबतच आपल्यापैकी पत्रकार बांधवांपैकी कोणीही जर कोणाला अपघाती अपंगत्व आलेलं असेल, कोणाला नैसर्गिक अपंगत्व असेल, कोणाचा हात फ्रॅक्चर झाला असेल, हात नसेल, गँगरीनमुळे पाय कापावा लागला असेल, अशांना मोफत हात आणि पाय आपण ठाण्यातला धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आनंद आश्रमामध्ये दर महिन्याच्या शेवटच्या शनिवारी मोफत वितरित करत आहोत. अशा पद्धतीचे आपण कार्यक्रम घेत आहोत. त्याशिवाय व्हीलचेअर वाटप देखील पूर्ण वर्षभर करत आहोत. या वर्षात आपण 3500 व्हीलचेअर दिलेले आहेत. व्हीलचेअरची जरी कोणाला आवश्यकता असली SM sir, तर आपण त्यांची नोंदणी करून आमच्याकडे पाठवा, आपण त्यांना व्हीलचेअर देऊ. कोणाच्या घरी जर मस्क्युलर डिस्ट्रॉफी सारखा जर रेअर डिसीज असेल तर रिमोट कंट्रोलवरचे चेअर आहे, तब्बल 1,10,000 रुपये त्याची किंमत आहे. त्या 100 व्हीलचेअर देण्याचा एकनाथजी शिंदे साहेबांनी घोषणा केली आहे. तशा संबंधी जरी कोणी एखादा आपल्यापर्यंत अप्रोच झाला, जरुरी नाही की ते पत्रकार असावेत, कोणी सर्वसामान्य म्हणजे व्यक्ती असेल त्याला 100% आपण ही वैद्यकीय सेवा निशुल्क, मोफत किंवा किंबहुना या चॅरिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून सवलतीच्या दरात करून देण्याच्यासाठी कटिबद्ध आहोत. ही या कार्यक्रमाच्या निमित्तानं ग्वाही देतो. आपण आवर्जून मला या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलवलं. मला खरं अमर हबीब सरांना खूप ऐकायचं होतं, त्यांच्या जनमन कॉलमचा मी खूप चाहता आहे. आणि सर, मला या निमित्ताने शेवटची आठवण सांगायची आहे की 19 मार्चला मी देखील जवळपास 3-4 वर्ष सहवेदना दिन पाळत आहे आणि उपास करत आहे. माझा सहकारी इथं आहे, तुमच्यासोबत असतो, आपला शूटिंग करत होता, कुठे गेला? हा सुभाष कछवे हा दर तुमच्या म्हणजे 19 मार्चच्या अगोदर 1-2 दिवस अगोदर मला पोस्ट टाकतो आणि 19 की 18 जूनला पण तो पोस्ट टाकतो, शेतकरी कायदे. हा, तर तुमच्या सोबत मी गेल्या 5-6 वर्षापासून जोडला गेलेलो आहे. आपली पहिली भेट झाली तरी मी देखील शेतकरी पुत्र आहे. पोपटराव पवार सरांचं तर मला नेहमीच मार्गदर्शन असतं. आणि शेवटची आठवण म्हणजे SM sir माझ्या गावाला करमाळा तालुक्यातल्या हिवरवाडीमध्ये आले होते आणि जलसंधारणाच्या सगळ्या कामांचं पाहणी करून त्यांनी त्यावेळी कौतुक केलं होतं. तुकाराम मुंडे सरांनी आपण त्यावेळी आला होतात. पुन्हा एकदा आज या माणिक बागेमध्ये येण्याचा.